सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि अशीच काही चिन्ह आपल्या Kalyan Dombivli महापालिकेत सुद्धा आहे. कालच पक्षश्रेष्ठींनी मीटिंग बोलावली होती. सर्व पदाधिकाऱ्यांचं मतं ही पक्षश्रेष्ठींनी नोंदवली आहेत आणि त्यानुसार वरिष्ठ नागरिक प्रदेशाकडे त्यांचे अहवाल जातील आणि त्याप्रमाणे ते निर्णय घेतील. पण Kalyan पूर्वतर्फे ज्या काही पक्षश्रेष्ठींच्या आदेश असतील त्याप्रमाणे आम्ही जरूर प्रयत्न करू आणि स्वबळावर सांगितलं तर स्वबळावरही लढण्याची आमची ताकद आहे, आमची तयारी आहे. पण युतीचा धर्म पाळू आणि ज्या कोणत्याही पक्षावर आमची युती होईल त्यांच्याबरोबर आम्ही पूर्ण सहाय्य करू आणि सहयोगाने आम्ही ही इलेक्शन जिंकू. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्या आशीर्वादाने, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आप्पा जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या सर्व पदाधिकारी आहे राष्ट्रवादीचे श्रेष्ठ ज्येष्ठ यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रभाग क्रमांक 12 याचं हे आज कार्यालयाचं ओपनिंग करत आहे. आज दिवाळीचा पहिला वसुबारस या निमित्ताने मी माझ्या विधानसभेमध्ये सगळे नागरिकांना दिवाळीच्या 2025च्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना ही दिवाळी सुखदायी, आरोग्यदायी आणि संपन्नतेची जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर कार्यक्रमाची रूपरेषा होती की आमच्या लाडक्या बीजेपीच्या आमदारबाई सुलभा वहिनी आमच्या बरोबर होत्या, तसेच आमचे Kalyan शहरचे प्रमुख निलेशजी शिंदे आमच्या बरोबर होते आणि आमचे जिल्हाध्यक्ष हे संकेत आहेत की आम्ही सर्व महायुतीनी एकत्र बरोबर होतो. तर असेच जर संकेत भेटले तर आम्ही पूर्व ताकदीनिशी पक्षाची सर्व एक महायुती बरोबर राहू.